शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत डेमो प्लॉटवर. आपलं आपण दिलेल्या बियाण्यापासून जे डेमो घेतले आहेत, दोन एकर क्षेत्र आहे हे इथं आणि हे अशी पट्टी इथून हे अशीच पट्टी इथपर्यंत गेली आहे अशी. आणि या दोन एकर क्षेत्रामध्ये जे आपण बलदेव सत्तेचाळीस सुपर ही जी व्हरायटी आहे, ही व्हरायटी आपण इथं पेरलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण दीड फुटानं दोन लाईन घेतली आहे. आपण इथं बघू शकता अशा प्रकारे दोन लाईन आणि एकरी वीस किलो बियाणं आपण इथं पेरलेलं आहे. आणि त्याला सुरुवातीला आपण फक्त शेतकऱ्यांना सांगितलं फक्त एकदा खत टाका, नंतर चार फवारण्या आपण कुठल्याही प्रकारच्या करू शकता. आणि आपण व्यवस्थापन केलं त्याप्रमाणे त्यांना सांगितलं, त्याप्रमाणे त्यांनी केलं. तर इथं उत्पादन जे आहे ते यांनी किती झालं ते बघूया आपण. तर हा हे कट्टा मात मातीचा आहे आणि हा पण थोडा मातीचा आहे. तर हे दोन कट्टे आहेत आणि हा पण थोडासा मातीचाच आहे. पण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस. तिकडे खाली पडला का एखादा? अठ्ठावीस नाही, इकडे इकडे नाही का अठ्ठावीस. त्याच्यानंतर एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास. तर इथं एकोणपन्नास कट्टे आपल्याला इथं साठ साठ किलोची इथं भरलेलं आहे. माल जबरदस्त आहे, एकदम नंबर एक माल आहे, आपण बघू शकता. आणि वाळलेला आहे पूर्ण. आणि आत्ताच यंत्र इथून गेलेलं आहे माल काढून, आपण बघू शकता. हा कुटाराचा ढीग अशा प्रकारे. आणि क्षेत्र आहे इथं दोन एकर. आणि आता इथं याला कोणतं खत टाकलं होतं सुरुवातीला?
डी ए पी.
डी ए पी एक गोणी एकरी. आणि फवारण्या कोणत्या केल्या त्या?
चार फवारण्या केल्या होत्या.
चार फवारण्या केल्या त्या. कोणत्या कोणत्या केल्या त्या आठवते का काही?
नाही, तुम्ही जे सांगितलं तेच केले होते.
हां, म्हणजे मी ज्यावेळेस त्यावेळेस लिहून दिलं तेच केलं. तर आता हे समजा एकोणपन्नास कट्टे आहे हे समजा, तर एकोणपन्नास साठ किलोचा कट्टा भरते.
हां, तेच केले. हो.
तर साठ किलोचा अजून काही मात्र मित्र आहे का इथं कुठं दुसरीकडं?
नाही, ते मात्र चाललं आहे.
हे हे मात्र चाललं का? तर तरी समजा साठ किलोचा जर म्हटलं तर सहा पंचे तीस, तीस क्विंटल माल होते. दोन एकर क्षेत्रामध्ये तीस क्विंटल चांगला आहे माल, उत्पादन चांगलं आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण यांना माहिती जशी दिली होती त्याप्रमाणे माहितीपत्रकावर जसं लिहून दिलं होतं त्याप्रमाणे त्यांनी डी ए पीची गोणी टाकली म्हणतात. आणि त्यांना अजून आठवत नाही म्हणते किती फवारण्या केल्या, चार फवारण्या केल्या आणि डी ए पीची एक गोणी दिली म्हणतात आणि बाकी फवारण्या माहिती नाही म्हणतात, ते तुम्ही लिहून दिल्या ते फवारले म्हणतात. तर त्याच्यामध्ये आपण लिहून दिलं होतं पहिली फवारणी क्लोरोपायरिफॉस एम पंचेचाळीस उगवणीनंतर पंधरा दिवसांनी, आणि त्याच्यानंतर परफेक्ट सुपर चाळीस ग्राम आणि साफ पावडर चाळीस ग्राम आणि परफेक्ट सुपर चाळीस मिली अशा प्रकारे दुसरी फवारणी, तिसरी फवारणी इमामॅक्टिन, चौथी फवारणी कोराजन अशा प्रकारे यांना सांगितलं होतं. तशा चार फवारण्या यांनी केलेल्या आहेत, पण त्यांना आठवत नाही म्हणतात. पण माल जबरदस्त झालेला आहे. साधारणतः दोन एकर क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे इथं तीस क्विंटलच्या जवळपास माल भरलेला आहे. आणि यू आर बी प्रक्रिया असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा आगाऊचा खर्च यांचा वाचलेला आहे. टॉनिक टाकायचं काम नाही, मायक्रोन्यूट्रस टाकायचं काम नाही, बुरशीनाशक टाकायचं काम नाही, फक्त पहिल्या दोन फवारण्याला टाकायचं, नंतर टाकायचं काम नाही, फक्त कीटकनाशक फवारायचं. अशा प्रकारे उत्पादन यांना आलेलं आहे आणि जबरदस्त दोन एकरमध्ये उत्पादन झालेलं आहे. सध्याचे भाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी आहे. तर सध्या भाव काय चालू आहे? चार हजार आहे किती एकेचाळीसशे असं का?
चार हजार एक्केचाळीसशे
माल वाढलेला आहे आणि आता याच्यावर यू आर बी प्रक्रिया करून आपण यांना यांच्याकडून माल घेणार आहोत आणि नंतर यू आर बी करून आपण पुन्हा वाटप करणार आहोत. तर अशा प्रकारे व्यवस्थापन करायचं आहे. तर या आता या व्हरायटीपासून तुम्ही समाधानी आहात असं का?
हो.
तर माल चांगला झाला, पुढच्या वर्षी हेच व्हरायटी पेरणार.
हो. ठीक ठीक.
आता यू आर बी करून आम्ही तुम्हाला पुन्हा देणार.
हो.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटी आहे सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस सुपर. या व्हरायटीपासून भरघोस उत्पादन घेणारे शेतकरी आहेत आणि हा डेमो प्लॉट आहे. तर बघू आता अजून शेतकऱ्यांच्या काही मुलाखती घेऊ त्यांच्या प्लॉटवर जाऊन. आणि जमीन पण चांगल्या क्वालिटीची आहे, काळी जमीन आहे आणि सध्या ओलावा भरपूर आहे, एकदम काळ्या मातीची आहे. उत्पादन पण चांगलं आलेलं आहे यांना.